जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनल Dinesh Vrushali ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही महाद्वार रोडला आलात की तुम्हाला हा महाद्वार रोड माहीतच आहे. तर इथं आलात की बघा, हे नारायणी इमिटेशन ज्वेलर्स म्हणून तुम्हाला रोडलाच हे शॉप दिसेल.
नाही नाही, हे साधे आपले कास्टिंगमध्ये येतात, म्हणजे पाण्यात वापरून चालत नाही. बाकी सगळे शंभरला आहेत.
ओके.
हे काही घ्यायतले कोल्हापुरी ठुशी आहे, चिंचपेटी आहे, कोल्हापुरी मंगळसूत्र आहे, डबल हार आहे, असे भरपूर.
हां, म्हणजे कधीही या तुमच्याकडे हेच रेट ह्याचे असणार आहेत का?
हा शंभर रुपये कधीही या, बारा महिने या, ह्याच्यात शंभर रुपये मिळणार. आणि होलसेल जर घेतला असेल तुम्ही ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला प्रॉफिट होणार. होलसेलमध्ये कमीत कमी सहा पीस तरी घ्यायला लागणार एकातले.
होलसेल घ्यायचं म्हणजे किती पीस घ्यावे लागतील? एकातले सहा पीस.
हा, त्याचा रेट तुम्हाला वेगळा असेल, त्याचा रेट डायरेक्ट तुम्हाला सांगितला जाईल फोन केल्यानंतर.
ओके ओके.
हे सगळे शंभरचे आहेत, ते सगळे चिंचपेटी वगैरे, हे मंगळसूत्र पण, हे सगळे आठवलेले आहेत, सगळे सगळे शंभर रुपये.
हे सगळे शंभर रुपये. चिंचपेटी.
चिंचपेटी ती पण शंभर रुपये. त्यात पण अजून भरपूर डिझाईन आहे.
हां, म्हणजे याच्या व्यतिरिक्त
हे फक्त शोकेसला लावलेले आहे, त्याचे डिझाईन अजून भरपूर येणार तुम्हाला.
आता
डिस्प्लेला लावलेले आहे ते.
ह्याच्या व्यतिरिक्त पण जास्त किमतीचे मिळतील का, असं आहे का?
हा भरपूर आहे, चांगल्या चांगल्या. ह्या आता कास्टिंगच्या आहेत, मायक्रो पण येतात, गॅरंटीवाल्या पण आहेत, दुसऱ्या पण.
बरं. आणि हे जे आहे हे पण शंभर रुपये.
हे सगळे शंभर शंभर, कोणते पण घ्या, जवळजवळ शंभर डिझाईन आहेत त्यामध्ये.
खूप डिझाईन आहे, तर बघते मी, हे व्हिडिओ करणं इम्पॉसिबल आहे ह्याचा.
हा हे पण शंभर रुपये सगळं.
हे शंभर रुपयाला आहे.
हो, हे पुतळ्यार वगैरे बघा खाली पण सगळे.
आता बघा गौरी गणपती येत आहेत, तर गौरीसाठी दागिने म्हणून सुद्धा हे तुम्हाला खूप छान आहे.
हे पण सगळे गॅरंटेड आहेत. हे पॅराशूट धाग्यामध्ये असे विणलेले असतात, कसेही वापरा म्हणजे खराब होणार नाहीत ते. धनामणी वगैरे घातलेले आहे त्याला प्रत्येक.
मस्त. हे पण तुम्हाला शंभरला आहे बघा. ओके.
हे पण सगळे खालचे बोरमाळ, मोहनमाळ, लक्ष्मीहार, सुप्रियाहार, डबल लाईनची बोरमाळ, ट्रिपल लाईनचे सगळे शंभर रुपयालाच,
हे पण शंभरला आहे.
सगळे शंभर शंभर.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं रिफ्लेक्ट वेगळं होतंय, बट ह्याचा कलर थोडासा गोल्ड सारखा दिसतोय, ओरिजिनल गोल्ड सारखा आहे.
हो
जरा पिशवी.
घेऊ का
हे अशा सिंगल सिंगल अशा माळा आहेत, सिंगल आहेत.
बोरमाळ?
हे ह्या पण सिंगल आहेत, ह्या पण सिंगल आहेत.
एक मिनिट व्हिडिओ करा.
ह्या सगळ्या शंभरलाच मिळणार आहेत.
ठीक आहे,
आणि हे बघा, हे हे बघा, हे सुद्धा शंभरला आहे.
एकशे अडीचशे पासून स्टार्ट आहे ह्याच्यामध्ये बघा, हे लाईनचे.
अडीचशे रुपये.
हां, हा लाईनचा आहे असा.
Three line, four line, five भरपूर आहे.
दहा लाईन, सात लाईन, दहा लाईन, पाच लाईन, पंधरा लाईन असे लाईनवर आहेत.
खूप आहे.
ह्या तीनशे रुपये फक्त.
मस्तच. तीनशेला म्हणजे नथिंग आहे.
हा पॅन्डलचा एकशे पन्नास रुपये पुतळी हार. हा फुल साईज छत्तीस इंच आहे, दोनशे रुपये. हा पण दोनशे रुपये फुल साईज.
ओके.
हे बघा, हा राणी हार अडीचशे रुपये फक्त.
मस्त.
हा पण अडीचशे म्हणजे. आणि हे सगळे शंभर रुपये. हे तारफूट मधले
आता गौरी गणपतीला पण छान आहे आणि आपल्याला स्वतःला वापरायला पण
हे डेली यूजसाठी शंभर रुपये फक्त.
डेली यूजसाठी हे छान आहे. नथींचं वगैरे आजकाल सिरियलमध्ये असतात ना हे असे.
हो, सगळे सिरियलचे दागिने तुम्हाला भेटणार.
हे बघा, हे सिरियलमध्ये आणि शक्यतो कोल्हापूरमध्ये थोडंसं ट्रॅडिशनल जरा जास्त चांगलं मिळतं. हम्म.
हे मंगळसूत्र चेनमध्ये आहेत, एकशे पन्नास, दोनशे.
ओके.
नहीं नहीं नहीं, वो नहीं भाव, वो हंड्रेड फिक्स रेट है, उसमें कुछ नहीं होगा.
आणि जर तुम्ही एकदम घेतलं तर तुम्हाला होलसेल रेट लागतील.
हां, एकदम घेतले तर तुम्हाला होलसेल रेट भरपूर त्यामध्ये बेनिफिट होईल.
हे खूप छान आहे. हे दीडशेला का?
हो, फुल साईज छत्तीस इंच आहे ते, छत्तीस इंच आहे.
हे छान आहे बघा. हे तुम्ही कधीही फंक्शनला पण यूज करू शकताय.
आता हे साज आहे बघा, हे साज दाखवा. हे साज आहेत. हा घेतला तर शंभर रुपयेचा आहे. हा ते मायक्रोमध्ये दीड, हा दोनशे पन्नास, हा घेतला तीनशे पन्नास, हा घेतला चारशे पन्नास.
ओके.
म्हणजे हे वेंटेक्समध्ये आहेत. हा साधा आहे तो शंभर रुपयाचा. आणि हे फॉर्मिंगचे चांदी मिरची साज हे सगळे हे साडेसातशे ते दोन हजार पर्यंत आहे.
साधा शंभर. हे
हा, हे सगळे गॅरंटीड येणार तुम्हाला, गॅरंटी येणार याची तुम्हाला, बिल वगैरे तर सगळं येणार तुम्हाला.
बरं, म्हणजे हे असं वन ग्रॅम टाईप झालं हे फॉर्मिंग ज्वेलरी.
हा, फॉर्मिंगची ज्वेलरी हे क्रिस्टलमध्ये पण येत आहे. थ्री हंड्रेड फक्त बसतंय, ओरिजिनल क्रिस्टल सेलमचं.
एक सेट
हा एक सेट हा साडेतीनशे, म्हणजे सेलमचे ना ओरिजिनल, म्हणजे डुप्लिकेट प्लॅस्टिकचे नव्हे असं.
मस्तच. साडेतीनशे रुपये.
हा, आणि आतमध्ये तर आतमध्ये सगळे चांगले ज्वेलरी आहे.
हां हां
ह्या सगळे चांगले मायक्रो फो फॉर्मिंगची ज्वेलरी, जी फॉर्मिंग ज्वेलरी कोल्हापुरी म्हणतात ती सगळी ह्याला म्हणायची.
हां. ओके.
वरचं पण दाखवा, वरचे मोत्याच्या हार, चिंचपेट्या वगैरे आहेत.
हां, ते त्याचं काय
सातशे, साडेसहाशे, साडेपाचशे, साडे म्हणजे चारशे पासून स्टार्ट आहे त्यामध्ये.
चारशे पासून स्टार्ट आहे. ओके.
हां, चारशे पासून ते माप त्या दोन हजार पर्यंत आहेत रेंज मोत्याच्या चिंचपेटीमध्ये.
With earrings.
हा, विथ इयरिंग सेटच येतं पूर्ण, गॅरंटेड ते पण येणार, सगळे चांगल्यातलं येणार.
हे खूप सुंदर आहे. आणि हे जे खालचे आहेत ते
हे सगळे फॉर्मिंग, हे आता ह्यामध्ये साडेचारशे स्टार्ट आहे ते दोन हजार पर्यंत आहे. हे सगळे गॅरंटीवाले.
ओके, चोकर टाईप वगैरे असं नेकलेस सगळं आहे त्याच्यामध्ये.
हो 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 हे सगळे कोल्हापुरी, म्हणजे आपल्या कोल्हापूरमध्ये तयार होणार आहे सगळं.
हां, कोल्हापूर.
आता ही टीक बघा, ही डबल टीक,
हं,
हे आपल्याला फक्त फुल गॅरंटेड, हे आपल्याला फक्त बाराशे रुपयाला बसते आणि होलसेलमध्ये तुम्हाला अजून कमी रेटला बसेल.
हं. बाराशे. बरं, ह्याच्यामध्ये काही थोडंसं भाव करू शकतात का तुम्ही जे रेट सांगताय त्याच्यामध्ये?
त्यात डिझाईन आहेत, त्याच्यात डिझाईन येतात. हा, थोडाफार होणार, जास्त होणार नाही, कारण रेट आपले पहिले सेमी होलसेल असल्यामुळे.
ओके. ओके.
ह्या पण टिका सगळ्या ठुशा चांगल्यातल्या आहेत. ह्या कोल्हापुरी म्हणजे ओरिजिनल, ह्या पण ओरिजिनल टिका. ह्या आपल्याला साडेचारशे पासून स्टार्ट आहे.
ओके. हे कसं?
हे सिक्स फिफ्टी, सिक्स फिफ्टी.
साडेचारशे पासून सुरुवात आहे.
स्टार्ट आहे ते. हां, बाकी हे पण दाखवा.
हे मिनी घंटन.
हे कोल नाही, हे कोल्हापुरी दाखवा. हे कोल्हापुरी सगळे पॅटर्न आहे. ही ठीक आहे, ही साज ठीक आहे, ही पण साज ठीक आहे.
ओके.
ही घाट टीक म्हणतात, एक साज टीक म्हणतात त्याला.
हं.
एक दोन तीन पाचची असते ही.
हं, हं, हं.
ही पण ठीक आहे. ही बेलपान ठीक आहे, ही चंद्रा ठीक आहे, ही चिंच ही गादीवरची आहेत.
तर ह्याचे काय रेट आहेत?
ह्या म्हणजे हजार बाराशे पर्यंत बसतात. ह्या गादीवरचे आहेत, म्हणजे गादी विणलेल्या आहेत, स्पेशल कोल्हापुरी आपल्या इथं.
गादीवर विणलेलं. ओके.
हां, असं. पण ह्या चांगल्या आहेत बघा. ह्या चिंचपेड्या म्हणजे हे वन ग्रॅममध्ये येतात ह्या सगळ्या.
ह्या का?
हां
हां, म्हणजे तुमच्याकडे अ, म्हणजे कमी रेटपासून ते तुम्हाला हाय रेटपर्यंत आहेत.
हां सगळी रेंज येणार तुम्हाला. हो, आता हे कोल्हापुरी आपली पुतळी आहे.
ओके. आणि हे
ही ही कोल्हापुरी पुतळी आहे आपली. ही दो धाग्यामधले आहे आणि ही पवळ्यामधले आहे. ही पण सगळी रेंज आहे. ही तुम्हाला दोनशे पासून ते बाराशे पर्यंत आहेत.
पोवळे आणि धागा दोन्हीही आहेत.
हा, पवळे आणि धाग्याचे हे पण आपल्या इथंच बनणार.
ह्याचे काय?
ह्याच्या सगळ्या मराठी सिरियलमध्ये आपल्या इथं आपल्याकडून नेलेले आहेत या.
ओके.
असं आहे.
बरं, ह्याचे रेट काय स्टार्टिंग आहेत?
हे तीनशे पासून ते बाराशे पर्यंत आहेत.
आहेत.
हा,
ओके. आता हे I think temple,
हे वन ग्रॅमचे वन ग्रॅमचे मंगळसूत्र आहेत ते.
त्याचे पण रेट तुमचे कसे आहेत मग?
हे वन ग्रॅमचे तुम्हाला अडीच हजार पासून ते साडेपाच हजार पर्यंत आहेत. त्याची सिक्स मंथ लिगली गॅरंटी येते, वॉरंटी पण नाही, पीसला पीस बदलून मिळते तुम्हाला.
ओके, ठीक आहे. म्हणजे अ, भरपूर पीस आहेत हा ह्यांच्याकडे अवेलेबल सगळे.
हे होलसेल असल्यामुळे आपल्याकडे क्वांटिटी आहे. हे नेकलेस आहेत, साडेसातशे पासून स्टार्ट आहेत, पंधराशे पर्यंत आहेत. भरपूर डिझाईन आहेत त्यामध्ये.
खूप डिझाईन आणि खूप व्हरायटी आहेत.
हो
ॲक्च्युली व्हिडिओ करणं इम्पॉसिबल आहे. एक ओव्हरव्ह्यू म्हणून करते हायलाईट.
हो हे बकुळी हार वगैरे आहेत. हा दुर्वा हार आहे.
हां, बकुळी हार दाखवा. बकुळी हार कितीला आहे?
हे बघा, हा बकुळी हार आहे.
हा कितीला?
हा तुम्हाला बसते सातशे पन्नास.
एक मिनिट, मी जरा झूम. कोणता दुर्वा हार?
हे बघा, हा बाराशे पन्नासचा लॉंग आहे.
हां, ते कितीचे?
हा त्यातला शॉर्ट सातशे पन्नास रुपये.
ओके.
हा बकुळी हार शॉर्ट घेतला चारशे रुपयाला. हे सगळे मायक्रो गॅरंटीवाले येणार, म्हणजे हलके येणार.
बकुळी हार हा जो लॉंग म्हटला तो कितीला? Long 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 हां, ओके.
long ना हा साडेसातशे आणि शॉर्ट घेतला हा तीनशे रुपयाला.
आणि शॉर्ट शॉर्ट? ठीक आहे.
आणि असे राणी हार पण आहेत वन ग्रॅम फॉर्मिंगमध्ये.
हां.
हे पण आहे. हे असे पंधराशे पर्यंत बसतात, गॅरंटी सहा महिने.
ओके.
हे अशा अजून जाडमध्ये.
मग ह्याच्यामध्ये काही रिप्लेसमेंट वगैरे आहे का तुमच्याकडे असं?
हो, सहा महिन्याला आपण हे करतोय. सहा महिने लिगली असेल तर तुम्हाला पीसला पीस बदलून मिळते.
ओके, हां, हे.
हे असं आहे. हे चिंचपेढे हे आपण अशा चांगल्यामध्ये आहेत. त्या रेंज चांगला आहे जरा. ही तीनशे साडेतीनशे असे आहे. हे कोल्हापूरमध्ये आपण स्वतः बनवतो आणि हे पण इथं आहे बघा आता हे सगळे. आता हे राणी हार आहेत. हा घेतला तीनशे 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 तीनशे. हे चांगल्यातले बाराशे पंधराशे असे. इथं पण आहे. ते आता कोल्हापुरी पॅटर्न आहेत हे सगळे. हे फोर इंचेस बने बाराशे ते दोन हजार पर्यंत ही रेंज आहे सगळी.
ओके, बाराशे ते दोन हजार.
हा, आता ह्या बोरमाळ सगळ्या कोल्हापुरी सगळ्या गॅरंटेड येणार.
आता ती जी थ्री लाईन आहे ना वरती बघा, थ्री लाईन फोर लाईन, त्याची काय रेट आहे?
ही क्रिस्टलची फोर लाईनची माळ आहे. ही फोर बावीसशे पन्नास रुपयाची असते. ह्याला वन इयर गॅरंटी असते.
बावीसशे पन्नास. क्रिस्टल पण आहेत का त्यात?
हा, क्रिस्टल आहे. क्रिस्टल मध्ये धनामणी घातलेले आहेत.
हा, ते खूप सुंदर वाटते.
नाही, एकदम चांगलं आहे ती क्वालिटी हाय एकदम. हे पण बघा, अडीच हजार रुपये. हा घेतला तर अकराशे रुपये.
अडीच हजार. अकराशे.
हा घेतला तर अठ्ठावीसशे रुपये. असं हे सगळे चांगल्यातले येणार, म्हणजे गॅरंटी.
हां, म्हणजे तुमच्याकडे जर आता कॉन्टॅक्ट केला की तुम्हाला ते
हो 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 आता हे बोरमाळ, ह्यात सिंगल आहे, हे डबल आहे, हे ट्रिपल आहे, सगळ्याकडे.
हं, हं, हं.
आणि हे ब्रासमध्ये येणार, कशी पण वापरा तुम्ही, ही खराब होणार नाही. असं हे कोल्हापुरात आपलं तयार होतं.
ओके. ऑनलाईन तुम्ही ऑर्डर पोहोच करू शकता?
हो, ऑनलाईन आम्ही ऑर्डर पाठवतोय. तेव्हा ह्या टिका येतात ह्यामध्ये. ही रेंज आहे, ही कोल्हापुरी ठुशी, ही आपल्याला बसते साडेसातशे रुपये. हे गॅरंटीवाले सगळ्या. ह्या डिझाईन येतात वेगवेगळ्या. हे असे प्लेन पाहिजे प्लेन येते,
भरपूर भरपूर व्हरायटी आहेत.
ही प्लेन येते अशी बारीक, ही बारीक प्लेन येते. हे सगळ्या गॅरंटी आहे. ह्या टिका, ही झारी टीक,
हां.
ही झारी टीक म्हणायची याला.
हे फॅ फॅन्सी पण मध्ये पण येत आहे हो ना?
हा, ही टीक ही साडेपाचशे साडेसहाशे गादीवरच्या. म्हणजे हे बघा, हे कोल्हापुरातच तयार होतं हे सगळं.
हं. वाव, मस्त. ते पारंपरिक आहे.
हा, हे बारा हे देवीच्या गळ्यात वगैरे असं असं.
हां हां हां.
ह्या सिंगल माळा मायक्रो सगळ्या.
आता याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे बँगल्स आहेत.
ही चेन, बँगल्स, ह्या मंगळसूत्र सगळे फॅन्सी. हे तीनशे पासून ते बाराशे पर्यंत आहेत, सगळे गॅरंटेड. मायक्रो प्लेटिंग सगळं हे मायक्रो प्लेटिंग चेन आहेत गॅरंटेड.
ओके ओके. आणि हे फॅन्सी बँगल्स पण तुम्ही ठेवलेले आहेत.
हे धनी कारभारी. हो हो फॅन्सी बँगल्स हे दोनशे पासून ते पाचशे पर्यंत आहेत.
आणि नंतर हे असे साखळीमध्ये.
हो, हे धनी कारभारी मंगळसूत्र पण आहे. हे बघा.
ओके, हां हां. हे बघा, हे एक काहीतरी छान आता एक न्यू ट्रेंड आहे.
हो, दोनशे रुपयाला फक्त.
हां, की अ,
आणि आहो पण आहे त्यामध्ये, आहो आता संपलंय.
होय का?
हा
आहो संपले आणि धनी कारभारी राहिलेत.
आहे, मिळेल.
आहो पाहिजे असेल तर मिळेल ना?
हो, शंभर टक्के.
हां. आणि हे पण खूप छान आहे. ह्याची काय रेंज आहे? ह्या साखळी आहेत ना पाठीमागं.
हा, साख्यात सगळ्या मायक्रो आहे त्या दोनशे पासून ते तीनशे पर्यंत आहेत, म्हणजे गॅरंटीवाले आहेत.
वाव, ते खूप सुंदर आहे. आणि जे मोबाईलमध्ये दिसते ना त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात छान आहे दिसायला. आणि त्याचा कलर वगैरे सगळं ते असं वाटतं की ते गोल्ड आहे. ओके, म्हणजे तुम्ही ऑनलाईन देऊ शकता फॅसिलिटी.
हा, देऊ शकतो, देऊ शकतोय.
तो ह्यांचा नंबर आणि अ, हे पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तर इथं येऊन तुम्ही चौकशी करा किंवा ह्यांना कॉल करा.
हे चंद्रा मंगळसूत्र, हे बघा, हे फेमस आपल्या इथं. आता ह्या दोन रेंज आहे.
हां हां, चंद्रा.
ही घेतला तर साधी घेतला तर ही तीनशे रुपयाची आहे आणि ह्यातली चांगली घेतला तरी साडेसातशे रुपयाला.
हं.
ही गॅरंटीवाली ओरिजिनल कोल्हापुरी.
ओके.
ह्याचे एक टॉप्स पण येतात त्याच्याबरोबर.
म्हणजे ह्याच्यासोबत हं.
हा,
हे पण ओके ओके.
हा घेतला फक्त आपल्याला बसतो तीनशे पन्नास रुपये.
तीनशे पन्नास खूप स्वस्त आहे बरं का.
हा, सगळ्या हे शंभर पासून
हे पावसा पावसामुळे त्यांनी हे असं कव्हर केले. शंभर रुपयांपासून आहे.
हे शंभर पासून दीडशे पर्यंत येते.
शंभर दीडशेला तर नथिंग आहे बरं का हे. म्हणजे तुम्ही असं बघितलात ना जवळून, हां, तर ते ना दिसायला असं वाटतं की खूप महाग आहे असं वाटतं, पण नाही.
हे इथंच मिळणार तुम्हाला, कोल्हापुरातच भेटणार आहे.
समोरून म्हणजे प्रत्यक्षात मी बघते ना तर ते दागिने खूप छान आहेत. मस्त आहेत दीडशे. तर मंडळी, मी कोल्हापूरला गेले होते तेव्हा जाता जाता मला हा हे जे दुकान आहे ते दिसलं आणि अप्रतिम दागिने मला ते दिसले, म्हणून म्हटलं की चला हा व्हिडिओ तर बनवायचाच. आणि तुम्हाला यांचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो चेक करा. धन्यवाद.